महाड एस. टी. आगाराच्या जुन्या इमारतीच्या खिडकीवरील सज्जा रात्री 9 वाजता कोसळला. ज्या इमारतीमध्ये चालक वाहक विश्रांती घेतात त्या इमारतीच्या छताचे स्लॅब कोसळू लागले आहेत. एसटीचे चालक वाहक विश्रांतीसाठी थांबत असल्याने या धोकादायक इमारतीच्या छताची टांगती तलवार कायम राहिली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या महाड एस. टी. आगाराची इमारत जुनी झाली आहे. इमारतीचा मुख्य ढाचा दगडी असला तरी शेजारील बांधकाम मात्र कॉन्क्रीट आहे. या कॉन्क्रीटमधील इमारतीमध्ये लांब पल्ल्याच्या गाड्यांचे चालक वाहक विश्रांतीसाठी थांबतात. मात्र या जुन्या इमारतीवर गेले अनेक वर्ष खर्च करून लाली पावडर लावण्याचा प्रकार एसटी महामंडळाचे अभियंते करीत आहेत. ज्या ठिकाणी चालक वाहक विश्रांतीसाठी थांबतात ती जागा त्यांच्यासाठी नरक यातनासारखी आहे. गेली अनेक वर्षे या ठिकाणी लाखो रुपये खर्च झाले आहेत. मात्र तरी देखील या नरक यातना तशाच कायम राहिल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी चालक वाहक असतानाच सिमेंट कॉन्क्रीट सज्जा कोसळल्याचे एका कर्मचाऱ्यांनी सांगितले. रात्री 9 वाजता बाहेरील बाजूस असलेल्या खिडकीच्या वरील सिमेंटचा सज्जा कोसळला. यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या दुचाकीचे नुकसान झाले आहे. ज्या ठिकाणी हे कर्मचारी विश्रांती घेतात त्या ठिकाणी शौचालयांची, स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था आहे. हा भाग देखील कधीही कोसळू शकतो. याबाबत वारंवार तक्रारी करून देखील एसटी महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाकडून दखल घेतली जात नसल्याचे सांगण्यात येत आहे. जिन्यामध्ये विजेची व्यवस्था नाही तर जागोजागी थातुरमातुर कामे केल्याने सिमेंट कॉन्क्रीटचा भाग निकामी झाला असून कधीही या चालक वाहकांच्या अंगावर पडू शकतो. महाड एस. टी. आगाराचे आगार व्यवस्थापक या ठिकाणी उत्तम काम करत असले तरी जिल्हा प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन मदत केली पाहिजे, असे येथील कर्मचाऱ्यांनी सांगितले. महाड जिल्ह्यातील महाड शहर एसटी आगाराकडे आहे. मात्र तिचा नियोजनबद्ध वापर होत नसल्याने नवीन इमारत अर्धवट राहिली आहे. काही दिवसांपूर्वी सुमारे 60 लाख रुपये खर्च करून आगाराच्या परिसरात कॉन्क्रीटचे काम करण्यात आले. मात्र काही भागच कॉन्क्रिटीकरण करून केवळ पैसा लाटण्याचा प्रकार झाल्याने आगारामध्ये पावसाळ्यामध्ये तलाव साचत आहेत. एसटी महामंडळाने किमान चालक वाहकांचा विचार करून ते ज्या ठिकाणी विश्रांती घेतात ती इमारत दुरुस्त केली पाहिजे, नाहीतर येथे आश्रय घेणाऱ्या चालक वाहक यांचे जीवन धोक्यात आहे हेच म्हणावं लागेल.
नमस्कार, मी चालक VD Shinde Mahad आगारामधून बोलतो आहे आणि जिल्ह्याचा ST कामगार संघटनेचा प्रतिनिधी आहे. मला कर्मचाऱ्यांचं हे बांधकाम विभागाच्या संदर्भात काय जी रात्री घटना झालेली आहे त्या संदर्भात मला बोलायचं आहे. माझा कर्मचारी मला पाहिजे, कर्मचारी जागला तुम्ही जगल युनियनचा अध्यक्ष म्हणून. विषय असा आहे, काल रात्री 9 वाजता ही घटना झालेली आहे. हे बिल्डिंगचं जवळजवळ 70 वर्षे पूर्ण झालेले आहे कामकाज. रेस्टरूमची ह्याच्यावरती 100 लोक वरती झोपतात. येणाऱ्या घरातून वाहतूक सगळी सारखी असते. काल रात्री 9 वाजता घटना घडली. हा स्लॅबचे तुकडे तुम्हाला दाखवतो.
हा स्लॅबचा तुकडा. ही मोटरसायकल नवीन बनू शकते. ही सुरुवात झालेली आहे आणि ऊन पावसाळा असल्यानंतर ही सिमेंट आहे, सिमेंटची कॅपॅसिटी असते, हात लावला तर लगेच खाली पडते. आता मला कर्मचाऱ्यांची एवढीच मला म्हणजे काळजी वाटते, कधी बी काय होऊ शकतं. आता जर काल हे तुकडा जर माझ्या कर्मचाऱ्यावरती पडला असता तर जागेच ठार झाला, त्याला कोणी भरून दिला असतं? सगळ्यांना याचा DM depot manager आमचे, त्यांचा पाठपुरावा चालू आहे, त्यांचा काही दोष नाही, जिथं आढळत आहेत ते कामगिरी करतायत. परंतु विषय असा आहे, ह्या उद्या होणारे पाऊस पडला, ऊन जास्त झालं आणि हा येण्या जाण्याचा रस्ता आहे.
पुढे जा.
येण्या जाण्याचा रस्ता म्हणजे पूर्ण वस्ती कर्मचारी 100 राहत आहेत, 100 का 150 राहत आहेत आणि हा स्लॅब कोसळणार याची काय गॅरंटी आहे? अशी जीवितहानी मोठी होऊ नये ह्याची कामगार संघटनेने लेटर पेडवरती सगळं पाठपुरावा चालू आहे. DM साहेबांचा जाणवून चालू आहे. हे बांधकाम संबंधित डी सेक्शन त्यांचं काम आहे आणि दुर्लक्ष करतायत हे मला माहिती नाही, पण ह्याच्यामध्ये रोल आहे डिव्हिजनचा आहे. पण ह्याच्यामध्ये DMचे काम, ते DM चांगले साहेब आहेत आणि त्यांचा पाठपुरावा आहे आणि अजून तर वाचलंय. पण ह्यापूर्वी मी कर्मचारी नात्याने म्हणतो, अध्यक्ष नात्याने, हे तातडीची व्यवस्था मोठी जीवितहानी होऊ नये, जेणेकरून कर्मचाऱ्यांनी प्रवाशाचा हे कोसळा म्हणजे पूर्ण स्टँड ढसळेल आणि त्याच्यानंतर कुठली कारवाई म्हणजे तातडीचं ह्या लोकांना व्यवस्था करावी, पूर्ण पूर्ण काय असेल ते म्हणजे प्रवाशांची व्यवस्था करावी. नवीन डेपो बनलेला आहे, अजून बी तिथं काय उल्लेखच नाही, कशासाठी अडकलंय इथं? कर्मचाऱ्यांचा जर प्रवाशाचा जीव घेणार आहे का? मग ते नवीन जो खर्च जर तिकडे केलाय, जर इथं केला असता तर जेणेकरून प्रवाशाचा जी प्रवासी आम्ही दैवत मानतोय आणि इथं कर्मचारी आम्ही रातोरात सेवा करतोय, इथं केला असता तर काय फरक पडला तर ही वेळ आली नसती. आज ही अशी परिस्थिती आहे, हे फुगलंय, हे स्लॅब फुगलंय, कधीही पडू शकतो. नगरपालिकेला बी नोटीस दिलेली आहे, का नाही असं का, कशासाठी कामगाराचा जीव घ्यायचा आहे काय? मला हे समजत नाही. माझी विनंती आहे, याचा आजच्या आज तातडीचा निर्णय लागायला पाहिजे.
AM news, आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.